हो.
या ठिकाणी आम्ही आलो आहे माणकोली चिंचोटी रस्त्यावर कॉन्क्रिटीकरणाचं बोगस काम चालू आहे. हा गाडी TMचा ड्रायव्हर आहे. 10 वाजता प्लांटवरून निघालेला आहे आणि आत्ता जवळजवळ 1:15 वाजलेला आहे. 3 तासाच्या वर या कॉन्क्रीटला झालेलं आहे आणि कॉन्क्रीट कास्टिंग या ठिकाणी सुरू आहे. याच्यासोबत कुठलंही केमिकल नाही, बॅच रिपोर्ट नाही, साधं डुप्लिकेट चलन आहे. अशा प्रकारचं बोगस काम या ठिकाणी होत आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं, वॉटर क्युरिंग होत नाही, पाणी मारलं जात नाही. अनेक तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर आज ही पहिली वॉर्निंग आम्ही या ठिकाणी, नितीन पाटील आहेत, रमेश तरे साहेब आहेत, गाव विकास समितीच्या माध्यमातून पहिली वॉर्निंग देत आहोत. जर निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं आणि वॉटर क्युरिंग झाली नाही तर PWDचे अधिकारी यांना जबाबदार तर धरलंच जाईल, पण ठेकेदाराला सुद्धा आता आम्ही गांधीगिरी सोडून बाळासाहेबांच्या भाषेमध्ये उत्तर द्यायला सुरुवात करणार आहोत. आता तुम्हाला लाईव्ह दाखवतोय आम्ही. या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण चालू आहे. हा TMचा ड्रायव्हर आहे आणि हे चलन आहे. कुठलंही केमिकल नाही. 3 तास या गाडीला होऊन गेलेत. 10 वाजता कुठून गाडी आणलेली आहे? कहाँ से आया? मालजीपाड़ा. 10 बजे निकला. इसको रिकॉर्ड मिले. मालजीपाड़ा से गाड़ी आया है TM transit mission M40 इस पे लिख के भेजा है. ये कौन ठेकेदार है, कौन PWD अधिकारी है, क्या ऐसा चलन चलता है? त्याच्यामुळे आज आम्ही वॉर्निंग देत आहोत. याच्यानंतर आम्ही तीव्रपणे याच्यामध्ये उतरून समस्त ग्रामस्थांना आणि ग्रामविकास समितीचे जेवढे आंदोलक आहेत त्यांना विनंती आहे की रस्ता जे आपल्याला 303 करोड रुपये आलेत आणि रस्ता चांगला करून घेण्याचं काम हे आपलं आहे. प्रत्येकाने यामध्ये लक्ष घाला. प्रत्येक नाक्या नाक्यावर आपण बॅच रिपोर्ट तपासत चला. कॉन्क्रिटीकरण कसं होतंय, वॉटर क्युरिंग होते का नाही, यांचे बेस बरोबर आहेत का नाही, हे चेक करण्याचं काम आपलं आहे. आणि व्हिडिओ शूटिंग करून सोशल मीडियावर टाका आणि पूर्णपणे याच्यावर लक्ष द्या अशी विनंती करतो. धन्यवाद.
दररोज ग्रामस्थांची तक्रार अशी येते की रस्ता बनतो कॉन्क्रीटचा, ठीक आहे, पण 4-4, 5-5 दिवस होतात त्याला पाण्याने भिजवून ठेवण्याची टेक्निक आहे. टेक्निकली 21 दिवस पाण्याने भरून ठेवायचे आहेत कुंड्या बनवून, पण 4-4, 5-5 दिवस त्याच्यावर पाणी मारलं जात नाही. फक्त एक टँकर येतो कधीतरी सकाळी लोकांना दाखवण्यासाठी, त्याच्यावर पाणी मारून जातो. अशा प्रकारचं एकदम खराब लेवलचं काम इथे चालू आहे. हे काम लवकरात लवकर, खराब ते काम चालू आहे ते थांबवावं आणि लोकांना चांगल्या क्वालिटीचं काम द्यावं. कारण की इतके वर्ष आम्ही चांगल्या रस्त्यासाठी मागणी करत होतो, तर आज रस्ता होत आहे तर तो चांगल्या क्वालिटीमध्ये व्हावा, हीच आमची शासनाकडे एक मागणी आहे.